जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तुम्ही म्हणत असताना आज काय चाललंय सकाळ सकाळ, आमचं काय चाललंय सकाळ सकाळ, तुम्हीच पहा, ओळखा, बघा. आता तुम्हाला सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथं चाललेलं आहे आमचं सगळ्यांचं काम मस्त मध्ये असं पाण्यामध्ये पाण्यामध्ये. आणि आपण हे हॉटेलचं जे आहे हे आम्ही कंटिन्यू स्वच्छता, हॉटेल धु धुणं असेल किंवा साफसफाई, स्वच्छता ह्याच्यावरती फार म्हणजे एकदम लक्ष दिलं जातं. एकदम असे टेबल खुर्च्यासुद्धा धुवून घेतल्या जातात पूर्णपणे. कारण का तर आपल्याकडे येणारं कस्टमर हे ग्राहक हे दैवत हे खुश झालं पाहिजे, त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तो कुठे गेला? ऐ आता आलेला आहे वायफर आणि आता वायफर चालू झालेला आहे नांगर. या अशा पद्धतीने क्लिनिंग डिस्क्याव कैसा चल रहा है क्लीनिंग, डिस्क्याव डिस्क्याव डिस्क्याव. उधर का नहीं, इधर का करना पडेगा, इधर का इधर का. तर तुम्ही पाहताय मग कसं वाटतंय सांगा तुम्हाला. आणि हे सगळं आम्ही रात्रभर जागरण करून सकाळचं हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आता सगळे नाश्त्याचं उरकलेलं गिऱ्हाईक, बाहेरच्या गाड्या पण तुम्हाला दाखवू का एकदा. आता बऱ्याचशा गाड्या गेल्या, परंतु अजून पार्किंगमध्ये बऱ्याचशा काय काय गाड्या आहेत उभ्या. हे पहा, जे लेट आलेले आहेत ते अजून झोपलेले आहेत, येतीलच उठून थोड्या वेळात. मग आम्ही निर्णय असा घेतला तोपर्यंत म्हणलं चला इकडं पण येईल. म्हणजे अशा पद्धतीने जसं जमल तसं स्वच्छतेवरती भर द्यायचा. पार्किंग आता पूर्ण खाली होत आलेलं आहे. आणि आमच्यातला एक चोर बघायचं तुम्हाला, हा बघा तिकडं मोबाईलवरती कसा बोलत थांबला, टाइमपास. अशी पण काय मंडळी असतात. त्याला लागलेलं आहे इथं थोडंसं, पाहताय तुम्ही, थोडंसं म्हणजे जास्तच लागलेलं आहे, परंतु ठीक आहे चला कामापुढे आणि ह्याच्या पुढे काय असतंय. कसं वाटतं तुम्हाला हे क्लिनिंग आमचं? ए कैसा लग रहा है?
अच्छा है.
हाँ गोरख जी
हाँ जी.
कैसा है?
अच्छा है, चांगला आहे.
चांगला है, मजे में.
स्वच्छ करतोय.
कष्ट कष्ट आणि इमानदारी, जे इमानदारीने कष्ट करतं त्याला फळही भगवंत देतो. ऊपर वाले के घर क्या बोलते हैं उसको, देर है अंधेर नहीं है. एक दिन हम सबको भलाई हो जाएगा, भगवान हमारा भी सोचेगा, हो जाएगा. है क्या नहीं सूरज? क्या बोल रहे हैं इधर देखो.
अच्छा होगा ना? काय सांगतोय बघू आपण. ए, इकडे बघ रे. ऐ, काय सांग, कष्टाला फळ आहे का नाही?
आहे ना.
कष्ट आणि कष्ट हे एक हा कष्ट हे करायलाच पाहिजे.
कष्टाशिवाय पर्याय नाही. करायलाच पाहिजे.
आणि आम्ही सगळेजण आता नाईट ड्युटी करून सगळे आता हे डेचं उरकून घेतोय. चला तर तुम्ही पण सर्वजण असेच आनंदी राहा, हॅपी राहा. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.